नमस्कार, आज आपण कॉसमॉस या परदेशी तणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याविषयी सांगतायत डॉक्टर सचिन पुणेकर.
नमस्कार, आज आपण पाचगाव पर्वती वनक्षेत्रामध्ये सगळे जमलेलो आहोत. आपण बघताय की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण एक परकीय उपद्रवी आगंतुक तण, ज्याचं नाव आहे कॉसमॉस सल्फ्युरियस, या वनस्पतीचं समूळ उच्चाटन करण्याचा प्रयत्न आज आपण समस्त नागरिकांनी या ठिकाणी केलेला आहे. तुम्हाला कल्पना आहे की मुवमेंट अगेन्स्ट बायोलॉजिकल इन्व्हेजन म्हणजे जैविक आक्रमणाच्या विरुद्ध हरित चळवळ ही एक पब्लिक मुवमेंट आहे आणि या मुवमेंटच्या माध्यमातून, या हरित चळवळीच्या माध्यमातून जी आपल्या राष्ट्रामध्ये, राज्यामध्ये किंवा आपल्या शहरात, खेड्यापाड्यात जी अनेक उपद्रवी परदेशी तणं आलेली आहेत, ती तणं त्याचं समूळ उच्चाटन करण्यासाठी ही मोहीम आहे. याच्यामध्ये अवेअरनेस असेल, सेन्सिटायझेशन असेल आणि लोकसहभागातनं म्हणजे समाजातले जे विविध घटक आहेत, मग त्याच्यामध्ये लोकप्रतिनिधी असतील, गावकरी असतील, शेतकरी असतील, गिरिजन असतील, आदिवासी असतील, सामान्य नागरिक असतील, अनेक सेवाभावी संस्थांचे कार्यकर्ते असतील किंवा प्रतिनिधी असतील, असे सगळेच आम्ही एकत्रित येऊन या उपद्रवी तणांना समूळ उच्चाटन करण्याच्या दृष्टिकोनातनं पाऊल टाकतोय. मला कल्पना आहे की हे आव्हान फार मोठं आहे, अवघड आहे, परंतु अशक्य नक्कीच नाही आहे.
आणि सर, आत्ताच का काढणं महत्त्वाचं तेही सांगा.
प्रत्येकानं आता तुम्ही जर बघितलं तर हे कॉसमॉस तुम्ही माझ्या हातात तुम्ही बघताय, तर ही कॉसमॉस सल्फ्रियस नावाची ही जी वनस्पती आहे, हे मेक्सिकन वीड आहे. ते मोठ्या प्रमाणात आपल्याकडं फोफावलेलं दिसतंय आणि आत्ता हे व्हेजिटेटिव्ह आहे, म्हणजे त्याला कुठलाही फुलोरा किंवा फळं आलेली दिसत नाही आहेत. तर आत्ता ते काढणं का गरजेचं आहे? कारण का ते आत्ता एकतर ते छोटं आहे आणि पावसाळ्यामध्ये तुम्ही जर हाताने उपटलं तर एका वेळेला भरपूर कॉसमॉस तुम्ही सहज ते उपटून समूळ उच्चाटन त्याचं करू शकता. पण हेच जर तुम्ही 2 महिन्यांनी किंवा 1.5 महिन्यांनी बघितलं तर साधारणतः ह्याची उंची 7 ते 8 फूट उंच झालेलं असतं आणि तसं ते त्याचं समूळ उच्चाटन करणं फार जोखमीचं आणि अवघड असतं. आणि फुलावर आल्यानंतर, फळावर आल्यानंतर जेव्हा आपण ते काढतो तेव्हा बऱ्याच वेळेला त्याच्या बिया ज्या आहेत त्या काढताना त्याच ठिकाणी पडू शकतात, त्यामुळं काढूनही फारसा उपयोग होणार नाही आहे. त्यामुळं फुलावर येण्याआधी, अर्थात फळावर येण्याआधी जर याचं समूळ उच्चाटन केलं तर त्याचं योग्य ते नियंत्रण आपल्याला करता येऊ शकतं. आणि आपल्या ज्या स्थानिक गवताच्या जाती आहेत, स्थानिक वानसांच्या जाती आहेत, विशेषतः आघाडा असेल, शंखपुष्पी असेल किंवा इथल्या अपलोडासारख्या इतर गवताच्या ज्या जाती आहेत की याचं जर संवर्धन जतन जर करायचं असेल तर वेळेतच ही जी परकीय वनस्पती आहे, जी मोठ्या प्रमाणात स्पर्धा आपल्या स्थानिक वनस्पतींशी करते आणि पर्यायानं त्याच्यावर अवलंबित असलेल्या जीविधतेशी म्हणजे जैवविविधतेशी करते, तर याचं समूळ उच्चाटन करणं ही खरं तर काळाची गरज आहे. आणि मला या व्हिडिओच्या माध्यमातून हेच सांगायचं आहे की हटवा तण वाचवा वन, हटवा तण वाढवा वन, हटवा तण वाढवा कृषीधन आणि हटवा तण वाढवा गोधन. कारण का वाढवा गोधन म्हणजे काय की जे आपले हर्बीवोरस आहेत, जर यांना स्थानिक गवताच्या जाती जर राहिल्या नाहीत आणि त्याची जागा जर या परकीय तणांनी घेतली तर त्यांना खाण्याचा चारा जो आहे तो देखील उपलब्ध राहणार नाही. त्यामुळे आपल्याला चांगलं गोधन जर जपायचं असेल, चांगले तृणभक्षी प्राणी जर आपल्या वन्य आदिवासीमध्ये जपायचे असतील तर आपल्याला हे परकीय तण याचं समूळ उच्चाटन करणं ही काळाची गरज आहे.
आणि सर, पुढल्या रविवारी पण असेल का?
आता खरं तर ही जी ॲक्टिव्हिटी आहे ही प्रत्येकानं आपल्या आपल्या परिसरामध्ये करण्याची गरज आहे. आता ह्या रविवारी आपण ती पाचगाव पर्वतीमध्ये घेतलेली आहे. पुढच्या रविवारी देखील सकाळी साधारणतः 7:30 ते 8 वाजता पाचगाव पर्वती तळजाई टेकडीवर ही ॲक्टिव्हिटी होणार आहे. पण माझं आव्हान आहे की जर आपल्याला वेळेअभावी या ठिकाणी येता आलं नाही तर आपापल्या परिसरामध्ये देखील जिथं कॉसमॉस वाढले किंवा परकीय तणं वाढलेत तिथं त्याचं उच्चाटन केलं तरी ते चालण्यासारखं आहे. त्यामुळं या चळवळीमध्ये, हरित चळवळीमध्ये आपण सहभागी व्हा आणि खऱ्या अर्थानं राष्ट्राच्या हितासाठी आपण एक पाऊल पुढे टाकूयात. धन्यवाद.
परकीय जी झाडं आहेत ती खूप मोठ्या प्रमाणात आहेत, जसं कॉसमॉस आहे, त्याच्यानंतर पार्थेनियम आहे, अल्टरनॅन्थेरा आहे, अशी बरीचशी जी परकीय झाडं आहेत ती खूप मोठ्या प्रमाणावर वाढली आहेत. आणि त्याच्यामुळे शिकवताना सुद्धा असा प्रश्न पडतो की माझं जे नेटिव्ह आहे, जे स्थानिक झाड आहे ते मी कुठे दाखवू जे पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे अशी जी ही परकीय आक्रमण आहे, जशी आपण परकीय आक्रमण सीमेवरती आपले सैनिक हाकल काढून पाडत असतात, हाणून पाडत असतात, तर आपण वनस्पतीशास्त्राचे अभ्यासक म्हणून हीही आपली जबाबदारी आहे. आणि एक शिक्षक म्हणून जर मी ही कामाची सुरुवात केली तर माझे विद्यार्थीही करतील, या दृष्टीने मी आज ह्याच्यामध्ये सहभागी झाले आहे. दरवर्षी विद्यार्थीसुद्धा हा जो ड्राईव्ह आहे बायोलॉजिकल इन्व्हेजन्स काढून टाकण्याचा, त्याच्यामध्ये सहभागी होत असतात. तर आज मी मॉडर्न कॉलेजचं रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून इथे सहभागी झालेली आहे. आणि तुम्ही
तर ही होती कॉसमॉस विरोधातील मोहीम आणि परदेशी तण काढून आपलं देशी धन आणि जे वन आहे ते वाचवूया. धन्यवाद.